किलो.
4 महीने में 72 केजी, यानी 4 महीने में आप चेतन गवळी सर ने लगभग 19-18 केजी का फैट लॉस किया है.
हो, राईट.
सर, आप हिंदी में कंफर्टेबल है या मराठी?
मराठी, मराठी.
ओके ओके, ठीक आहे सर. तर बघू शकता आपण, चेतन गवळी सरांनी 4 महिन्यामध्ये जवळजवळ 18 ते 19 किलोचा खूप असा छान फॅट लॉस केलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांना चेतन गवळी सरांनी सांगितलं की त्यांना शुगरचा त्रास होता, तर तो कसा आहे सर आता, त्याच्याबद्दल काय थोडं बोलू शकता का तुम्ही?
आता शुगरची सध्या गोळी बंद केलेली आहे डॉक्टरांनी सर माझी.
यस, तर हा डिस्क्लेमर आहे, हा चेतन गवळी सरांचा वैयक्तिक रिझल्ट आहे की चेतन गवळी सरांची 4 महिन्यामध्ये रॉयल फिटनेस फॅमिलीच्या सोबत आल्यानंतर शुगरची गोळी बंद झालेली आहे आणि त्यांचा 18 ते 19 किलोचा खूप सुंदर फॅट लॉस ही झालेला आहे. कॉंग्रॅच्युलेशन सर, खूप छान असा रिझल्ट आहे तुमचा.
ओके.
तर हा रिझल्ट कशामुळे शक्य झाला हे देखील सर्व माझ्या सांगायचं आहे सर तुम्ही.
हे आपल्या सकल संतुलित आहारामुळे हा परिणाम झालेला आहे माझ्या शरीरावर. कुछ खोना है तो कुछ खोना पड़ेगा सर. कुछ पाना है तो कुछ खोना पड़ेगा.
यस, कुछ पाना, यस, कुछ पाना है तो कुछ खोना नहीं, कुछ करना पड़ेगा.
हा.
चेतन सर, मैं ऐसा कहता हूँ, सकाळी उठून सर्वांना स्वतःच्या शरीरासाठी 1 तास रोजचा द्यायलाच हवा. जर काही मिळवायचं असेल तर तो रोजचा 1 तास देणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर अजून कोणत्या गोष्टी केल्यात सर की त्यामुळे तुम्हाला एवढा छान असा रिझल्ट आलेला आहे?
माझा वर्कआउट सकाळ सकाळी असतो, पहाटे 5:15 वाजता चालू होते आणि मला एकदम फ्रेश वाटतं व्यायाम केल्यानंतर. आणि हा परिणाम आहे आपल्या सकल संतुलित आहाराचा.
येस सर, सकस संतुलित आहार. सर, 4 महिन्यामध्ये तुम्ही किती वेळ घेतात सकस संतुलित आहार दिवसात?
मी सकाळी एकदा घेतो आणि संध्याकाळी एकदा घेतो आणि पुरुष दोन टाइम घेतो.
येस सर, आणि आपला आयडियल वेट किती आहे सर?
म्हणजे
ठेवायला किती?
अभी अजून 2 किलो कमी करायचे सर मला.
अजून 2 किलो सर. हा बघता बघता तुम्ही आयडियल वेट वर येणार आहात. खूप छान रिझल्ट आहे सर तुमचा. ज्यावेळेस तुम्ही आयडियल वेट वर येसाल त्यावेळेस परत एकदा तुमचा अनुभव या कॉलवरती सर्वांसोबत शेअर करायचा आहे.
Okay sir, okay.
Thank you, thank you sir. खूप छान Workout guide केलं तुम्ही, त्याचबरोबर खूप सुंदर असा एक्सपिरियन्स देखील शेअर केला.
Okay, thank you sir.